माऊली प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा मिशन झिरो ड्रग मोहीम अंतर्गत व्यसनमुक्ती मार्गदर्शन. कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील इस्पुर्ली गावामधील माऊली प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा इस्पुर्ली यांच्यातर्फे मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत व्यसनमुक्ती मार्गदर्शन घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख यांचा सत्कार संस्थेचे प्रमुख बजरंग खोत यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख यांनी येथील विद्यार्थ्यांना व्यसनाचे दुष्परिणाम सांगितले. व्यसन हे एक देशाला लागलेले भस्मासूर आहे आणि या भस्मासुराला संपवणे फार गरजेचे आहे. व्यसनामुळे आपल्या देशाचा प्रत्येक युवक निकामी होत चालला आहे. याला थांबवणे गरजेचे आहे. संपूर्ण देशात मिशन झिरो ड्रग्ज प्रणाली आत- अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार असले त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व नशामुक्तीची शपथविधी चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी घेतलेली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एन बी पाटील यांनी केले, तर प्राध्यापक आर एस बुडके यांनी, सहसंपादक मुजफ्फर मुजावर.